थोडक्यात सांगते, अमोल सावंत अशी एक प्रेमळ व्यक्ती असा जी माझ्या लाईफमध्ये इलेली असा. आणि म्हणजे मी तर माका असं वाटतं मी तो एक डिसिजन मी खूप चांगलो घेतलाय. श्री स्वामी समर्थ, मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज खास दिवस असा, आज तारीख असा 20 डिसेंबर, म्हणजे ह्याच दिवशी आमचा गेल्या वर्षी म्हणजे लग्न झालेला. तर खूप खास दिवस होतो ह्यो आजचो. आणि आज एक वर्ष पूर्ण झाला. आणि ते गेले मालवणला तोंडवली बीचवरती, कारण तिथे KXCची ही कॉम्पिटिशन स्पर्धा होती. मग ते मीडिया पार्टनर असल्यामुळे त्यांना जावचा लागला. तरी पण ते बोलले की मी संध्याकाळी येतोय, कारण त्यांचं काम असल्यामुळे आपण समजू शकतो की ते तिकडे म्हणजे इम्पॉर्टंट असं थोडंफार. मग जाऊ दे ते, मग ते संध्याकाळी येतलेच असत. तर आपण पण काहीतरी आज सरप्राईज प्लॅन केलेला असा, तो मी तुमका पुढे दाखवतलेच कसा काय काय असा आता. आणि त्यांका उशीर होतलो, कारण ते पूर्ण कालपासून संध्याकाळपासून गेल्यात ना, ते पूर्ण बिझी असत. आणि परत येतले कधी, आणि परत इथून ह्या सगळं म्हणजे त्यांका मॅनेज परत कणकवलीचा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे मी ओमकारला बोललेलं आहे. तर ओमकारने पप्पांका सांगितलं, कारण ओमकारला जायचं असं थोडंसं, कारण येत्या 25, 26 आणि 27 डिसेंबरला माझ्या माहेराक चुनवरे गावात, चुनवरे गावच्या माळावरती चुनवरे महोत्सव असा, तर तुम्ही सगळ्यांनी व्हा, आम्ही पण असलो तिथे. तर तो तिकडे बिझी असल्यामुळे माझ्यासोबत पप्पा येतले, कारण असं काय काय असे भरपूर काय काय घेऊचं आपल्या. तर मी थोडक्यात सांगते, अमोल सावंत अशी एक प्रेमळ व्यक्ती असा जी माझ्या लाईफमध्ये इलेली असा. आणि म्हणजे मी तर माका असं वाटतं मी तो एक डिसिजन मी खूप चांगलो घेतलाय, कारण ते एवढे म्हणजे समजूतदार असत ना, म्हणजे असं देवान अशी चांगली जोडी बनवली. आणि ते म्हणजे असं एकदम खूप शांत स्वभावाचे आणि मी असं आहे रागीट स्वभावाचा. म्हणजे आमच्या दोघांमध्ये भांडण नाही होत, फक्त म्हणजे मीच चिडते त्यांच्यावरती, पण ते माझ्यावरती कधीच एका शब्दांसुद्धा मला कधी बोलत नाही. म्हणजे एवढे प्रेमळ असतात, कधी म्हणजे ओरडले तरी 2 मिनटं असे शांत बसले आणि नंतर सॉरी ना सॉरी ना असे म्हणजे समजावून घेतले. म्हणजे नंतर माका पण असं वाटतं की मी ओरडलेला चुकीचा असतोय, पण असं म्हणजे नवरा बायकोच्या लाईफमध्ये थोडीशी भांडणं होत असतात, पण ते कधी असं भांडणं वगैरे करत नाही. तर असं अशी प्रेमळ व्यक्ती माझ्या लाईफमध्ये इलेली आहे, तर त्याच्यासाठी आज काहीतरी खास बनताच. आणि आणि थोडक्यात, आणि मी अजून एक गोष्ट सांगते की आमचा लव्ह स्टोरी आमची कशी चालू झाली. तर मी मुंबईत असताना, म्हणजे मुंबईच्या आधी मी गावाक होते ते म्हणजे मी बाईक वगैरे चालवायचे. इथे शारदा असा आता आमच्या इकडे आज होता, मग मी त्याला शारदा घेऊन यायचं आहे, तुम्ही म्हणजे बुलेट घेऊन यायचं आहे, कधी अशी दुसरी गाडी घेऊन यायचं आहे. तर त्यांनी माका बघितलेला, तर त्यावेळेस ते असे माझ्या प्रेमात पडलेले की अरे भारी डेअरिंगबाज पोरगी. आणि त्यावेळी असं कोणी एवढी जास्त पोरगी गाडी चालवत नव्हती, आता सगळीच चालवतात भले.
तर तेवी कसा मी एकदा असं म्हणजे विरणवरती जरी मी का सगळे लोक माझ्याकडे बघायचे. आणि मी पप्पांचो टेम्पो जी चालवू शिकलेलं आहे ना, ते मग सगळं बोलायचे की हा काय म्हणजे माझ्या पप्पांका बाबडो बोलतात, तर ह्यो बाबड्याचो झील असा म्हणून असं माझी ओळख होती. तर ते 2 वर्षापासून माझा नंबर शोधत होते आणि मी इन्स्टावरती ॲक्टिव्ह नसल्यामुळे म्हणजे ते मला इन्स्टावरती मेसेज करायचे, सर्च करायचे की ज्योती परबचं नाव, म्हणजे ज्योती दुसऱ्या नावानं सर्च करायचे, पण अशोकला समजल्याला, अशोकला विचारल्याने त्याचं नाव काय, मग ज्योती परब, मग ते इन्स्टावरती सर्च करायचे, पण मी ॲक्टिव्ह नसायचं आणि माझा अकाउंटच नव्हता. आणि काय माहिती नाही, मी मुंबई जाऊच्या आधी ना म्हाका श्रुतीन, मी म्हणजे श्रुतिकाच बोलले की म्हाका अकाउंट खोलून दे इन्स्टावरती. मी असंच म्हटलं रिली तरी ढकलीन म्हटलं, म्हणून तर रिली ढकलूसाठी मी <laughs> इन्स्टाचा अकाउंट ओपन केलेलं आहे. आणि नंतर मुंबईत जाऊन नंतर मग असं काही ते पण माझ्या मते ह्यांनी म्हाका 2-3 वेळा मेसेज करून डिलीट केलेला आणि ते पण असं रिप्लाय ते म्हणजे मेसेज केलेला हाय म्हणून तो पण मी काहीतरी 3 ते 4 महिन्यांनी त्यांना रिप्लायचा आन्सर केलं. आणि त्याच्यानंतर म्हाका असं पूर्ण त्यांच्याकडसून असं हे समजलं की ते म्हाका लाईक करतात. मग नंतर असो त्यांनी नंतर घराकडे म्हणजे मी त्यांना बोलले की म्हटलं मी पहिलं पप्पांचो डिसिजन घेतल्याशिवाय मी कोणतंच म्हणजे पुढचं मी तुमका हो नाही तर नाही काहीच बोलणार नाही, पहिलं पप्पांचो डिसिजन. मग नंतर पप्पांकडे विषय हो समजलो, म्हणजे पप्पांकडे सांगितला. नंतर पप्पांनी ठीक असा, पप्पा बोलले तुका आवड म्हणजे तुका आवडतं नाही, पप्पांनी पहिलं आधी हे केलं नाही म्हणजे विचारपूस केला नाही की तो माणूस चांगला काय हे ते, म्हणजे सगळ्या वडिलांक आई वडिलांका हेच असता की आपली पोरगी असता ती चांगल्या घरात अशी सुखरूप असावी. मग ते पप्पांनी असं पूर्ण हे केल्याने आणि नंतर मग पप्पा बोलले ठीक असा. मग त्याच्यानंतर आमचं असं म्हणजे पुढे चालू झाला, नाही तर मी असं डायरेक्ट नाही केलेला होता. तर ही आमची थोडक्यात अशी लव्ह स्टोरी होती. खूप मेहनत म्हणजे 3-4 वर्षांनी मी त्यांना रिप्लाय दिलाय. तर असो, तर आजचा दिवस पुढे बघूया आता काय काय होतात. तर तर मंडळी मी बेळण्यात थांबलोय, पप्पा इलेत माझ्यासोबत, कणकवलीक जाऊ. चला तर मंडळी जाता जाता एक काका आणि बारके चेडू भेटला, लिफ्ट मागल्यानी. खडे जाता सो कणकवली जातास. चला. होय होय, ते घराकडे असत. हा. तर आता कणकवली जाऊन आता बघूया काय काय आपलं प्लॅन आहे, तो थंयच जाऊन सांगतोय कसा काय काय असं. आता तर म्हणजे आपलं केक रेडी आहे. कुठे असा केक? कुठे आहे? इथेच आहे का? अरे खै रे देवा. हा अरे वा छान.
त्याच्यावर नाव आता खरं टाकायचा. आता माझ्या मते चॉकलेटवरती नाव टाकेल. तर ह्यो केक ओमकारान ऑर्डर केलेलो आता, पण डिलिव्हरी मी घेते याची. मी नाही केलंय केक ऑर्डर, कारण लास्ट टाइमला पण 4 केक होते घरी, मी ऑर्डर केलेले, पण ते हे व्हायचे, कोण खायचं नाही एवढा, तरी पण मी देऊन टाकले ते. असं म्हणजे छोट्या छोट्या मुलांना देत होते, पण राहू देत मध्ये ह्या टायमिंगला नको ऑर्डर करूया हे, कारण हे ना एक केक आणलेलोच असं ऑलरेडी. हे बघा, त्याच्यामधलं एक छोटंसंच केक बस झालं. तर म्हणताय आपलं केक रेडी आणि आपण आता चाललो DP रोडला. हे पण सगळं त्यांना सरप्राईज दिलेला, कारण त्यांचे जे ओ कडे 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 अरे रे विसरले मी. माका DP road तुमका माहिती असात. हा हय सांगू हय ओके. तर चला, ह्यांची फेवरेट बिर्याणी पण ऑर्डर केलेली आहे. केक असंच येत काय हो इथेच? ओके. आपली बिर्याणी मुंबई बिर्याणी तंदूर ऑर्डर करा नक्की, चांगली बिर्याणी असतात, टेस्टी असतात. दादा, बिर्याणी ऑर्डर केलेली होती 1.5 किलोची, तयार आहे का?
1.5 किलो.
हां
1.5 किलो ना?
काय बोलताय?
किती 1.5 किलो ना?
हो. आता 4ला बोललेले आम्ही लोक. दादा झोपलेत. हे बघा. तर आपली बिर्याणी आणि केक रेडी असा आणि आता आम्ही चाललो घराक. आणि ह्या सगळा तिंका ह्याचा लग्नाचा गिफ्ट असा आवडता सगळा घेतलेला. ओ ओमकाराक ना एका मेडिकलमध्ये थांबवा आणि ह्या विचारूया, शॅम्पू विचारूया. ओमकाराक शॅम्पू झालो फोन केलेला ना आताच. मरणाची गर्दी असा कणकवलीत. ह्या लोकांका याक बरं असं ताजे भाजी भेटत सगळे. हा कणकवलीतल्या लोकांका पूर्ण असं मुंबई सारखे ह्या ते करते. काय हा यायचा कधी पण आणि घेऊन जायचा. RB <laughs> and sweet. हय काहीतरी एका ह्याच्यामध्ये थांबव. काय म्हणता मेडिकलमध्ये. तर म्हणजे शॅम्पू आणि घेतलं आणि घरात चाललो. रस्ते एवढे खडबडीत झाले आहेत ना काय सांगू. आणि हा बघा काय असं जिंगल बावला जिंगल बावला जिंगल बावला, सांता क्लॉज आयला गिफ्ट द्या जायला.
आयला, हे रस्ते असे असतात ना, जम्पिंग चपाक जंपक जंपक. रस्त्याचं काम चालू असतं, त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम होता. सगळी माती बिती तोंडावरती सगळी येऊन बसता. तर चला घराकडे बघूया आता जाऊन कसं काय होता पुढचं काय तो प्लॅन बघूया. हे इलेत की नाही ते, कारण हे गेलेले फिशिंग कॉम्पिटिशनला. तर मंडळी अजून ह्या या गिफ्ट घेतलेला होता, त्या मगाशी मी त्यांच्या शॉपचो हे नाही केलंय, व्हिडिओ नाही केलंय आतमध्ये जाऊन. तर तुमका दाखवतो मी काय घेतलंय ना, खोलून दाखवते. तर ही बघा चेन घेतलंय त्यांका चांदीची, कारण त्यांनी अजूनपर्यंत असं काही सांगितलं नव्हतं की तू ह्या माका घे त्या घे, असं कधी काहीच बोलले नाही. पण असं त्या दिवशी हल्ली म्हणजे 15 एक दिवस झाले की त्यांनी माका स्वतःहून समोरसून सांगितलं नाही की माका चांदीची चेन हवी. ब्रेसलेट असंच मी असं विचार होतो की आपण तुमच्यासाठी ब्रेसलेट घेऊया का चांदीचा, तर बोलले नको म्हणून. आणि नंतर एक महिन्यानी माका त्यांनी स्वतः सांगल्यानी की माका ना चांदीची चैन हवी. तर मी ह्या सरप्राईज घेतलेला त्यांच्यासाठी, अजून एका दाखवूक नाही, पप्पा होते म्हणून माका घेऊक भेटला या. नाहीतर एकटा खंय गेलंय काय मग प्रश्न विचारत राहतले, खंय गेलं काय गेलं काय काय म्हणून. आणि ह्या बिर्याणीच्या निमित्तान पप्पांका घेऊन गेलोय, कारण स्कूटर वरसून टोप गरम असतलय म्हणून पप्पांका बोलवलंय. हे बघा मस्त अशी असा, दाखवते तुमका नंतर पुढे. तर मंडळी घराकडे येऊन मस्तपैकी चेंज करून म्हणजे थोडीशी कामं आवरलो. आणि हे बघा हिरो बघा काय.
नमस्कार मंडळी.
नमस्कार. <laughs> आता येतो तो. तर हे काय म्हणतो ते का काय कॉम्पिटिशन चालू असा KXA?
KXA Konkan extreme अँगलर्सची competition चालू असा.
ओके.
आणि आपण सलग 3 वर्षा ह्या ना इकडे माझं लोक.
थांबा हे बघा
आम्ही त्यांची मीडिया पार्टनर असो. गेली 3 वर्ष आम्ही तिकडे जातो आणि आता सगळ्यांची मस्तपैकी ओळख झाली आहे, एकदम मजा वाटते तिकडे गेल्यावरती. आणि यांची स्पर्धा आधीच डिक्लेअर झालेली की 20 आणि 21 तारीखला असा, त्याच्यामुळे जावचाच लागला कारण आपण मीडिया पार्टनर असो. आणि आज माका सोडत नाही होते, पण मी त्यांना बोलले की माझी Anniversary असा, माका जावचा असा. तर आता मी इलय आणि उद्या परत सकाळी आम्ही दोघा पण जातलो. तो एक वेगळो व्हिडिओ होतलो असा, तो तुमका पुढे बघूक मिळतलो माझ्या चॅनलवरती.
हा.
तर असं काय नाही की आजच्या दिवसभरात ह्याच्या इकडे येऊक मिळाला नाही, पण उद्या एक वेगळा प्लॅन बनवलेला असा, हा, तो तुमका पुढच्या व्हिडिओ
वेगळं. हा स्पेशल तो तुमच्याकडसून असा काय असं तुमच्याकडसून सरप्राईज आहे.
हा मीच ठरवलंय तरी, कारण आज ये ना,
ओके, कारण आजचं प्लॅन मी केलेला आणि उद्याचा प्लॅन ह्याने केलेला असा.
होय ना?
म्हणजे त्याच दिवशी सगळा येला, त्याच्यामुळे ह्यो प्रॉब्लेम झालो, नाहीतर मी काय थांबणारच होते. तर मी दुपारी पळालाय. जास्त काय मासे आजच्याच पहिल्या ह्याच्यात नाही मिळाले पहिल्या सेशनमध्ये. आता बघूया उद्या सकाळी किती मिळतात ते. तू पण येतलं ना माझ्यासोबत फिराक?
हा. पण मासे पकडूक नाही.
पकडूक नाही, बघूक तरी येशील ना?
आणि मंडळी, माका एक सांगा. म्हणजे थांबा, म्हणजे ह्या वालाचा मास्क असा तर मी ह्याच्यासाठी घेऊन इले.
काय? खेच्यासाठी?
लावून दाखवा, तुमका सांगते कशासाठी ता.
खेच्यासाठी?
तर ह्या मास्क घालून आणि हिचा आमचा काळा पूर्ण हुडी असा, ही आमची ही पूर्ण हुडी घालून मी विचार केलेला आहे मस्त की बाजारात ना ह्या करायचं काय, बाजारात जाऊन हा प्रँक आणि पूर्ण असे भाजीपालो वगैरे घ्यायचो आणि लोकांची रिॲक्शन बघूची.
काय? मारती तुका कोणतरी.
आता तुमका काय वाटता, म्हणजे मी करायचो की नाही तो?
रिॲक्शन कशी कॅच करतलस तू? गोप्रो लावचो लागत तुका, हाईड करून, हाईड छातीत किंवा काहीतरी.
हाईड करून कुठे पण ते आपल्या जवळ मोठं आहे गोप्रो, एवढं मोठं गोप्रो खडे हेल्मेटला असा पूर्ण असं वाटतं मुंडी खाली पडता.
चेस्टला लावचो लागतो असं एक बेल्ट मिळता. बघूया.
मग असं कोणतरी अजून एक कॅमेरा असा पकडायला ठेवायला पाहिजे आणि मी फक्त पिशवी घेऊन फिरणार बाजारासाठी.
आवाजान ओळखतले नाही काय तुका?
नाही, मी आवाज थोडा वेगळा करतो. मग काही भाजी दो हा असो असो आवाज करतलो, मग कसो ओळखतलो? हा.
खंयसून सुचता तुका या काय काय?
तर मी असा नवीन म्हटलं काहीतरी ट्रेंड चालू करायचो आता. प्लीज माका कॉपी कोणी करू नका, कारण माका करूचो असा, समजलात? आणि हे जरा पकडा, मी तुमका आणि एक गोष्ट सांगतोय.
आणि काय?
तर माझी आता लाईट म्हणजे बरोबर येता?
नाही नाही, अडे रावलंच तर बरोबर येते हा.
असा? हा, तर येत्या 25, 26, 27 तारखेक हा, डिसेंबरच्या 25, 26, 27 तारखेक माझ्या भावान म्हणजे राकेश दादान सुनवरे महोत्सव ठेवलेलो असा.
डिसेंबरला.
तर तुमका जर आमका पण भेटायचा असात, आम्ही हा, माझ्या माहेरचा असा, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी येऊ खया.
ह्याच्या माहेरचा, त्याच्यामुळे खुश असा.
तुमका आमका भेटायचा असा तर तुम्ही नक्की येवा, आम्ही असतलो तिकडे. कारण माझ्या माहेरचा असा.
आणि ह्या काय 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 कार्यक्रम हा, हा, हळूहळू.
सांगते, हो सांगते. थांबा, सांगते. तर सगळ्यांनी यायचा, आम्ही असतलो आणि आमका भेटायचा जरी नसला तरी पण तुम्ही सगळ्यांनी यावा.
हा, येतली सगळी. पुढे
आणि आपण येताना आई पप्पांका सगळ्यांनी यावं बघू, कारण
मेन सांग ना आता काय तर.
थांबा, गुरुवारी 25 डिसेंबरला चित्ररथ यात्रा असा आणि रात्री किती वाजता, 8 वाजता महोत्सवाचे उद्घाटन असा आणि 9 वाजता भन्नाट विनोदी नाटक.
भन्नाट?
भन्नाट.
हा.
भन्नाट विनोदी नाटक.
म्हणतात म्हणतात.
विनोदी नाटक. असं नका करू.
भन्नाट विनोदी नाटक असा.
असं लगेच होत नाही.
ऑल the Best.
हा. हा.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी
ऑल the best. आणि शुक्रवारी 26 डिसेंबरला सायंकाळी 4 वाजता स्मार्ट सुनबाई स्पर्धा असा आणि रात्री 9 वाजता साही कलामंच निर्मित साईनाथ एंटरटेनमेंट प्रकाशित रंगीत रंगला महाराष्ट्र.
दडो वाजता. ते
ओके.
ते काय असा म्हणजे हे असतले नाच वगैरे असतले ना. हा, म्हणजे काय म्हणतो ते का आता?
ऑर्केस्ट्रा काय मी नाही वाचलंय, दाखव.
संस्कृतीचे संगीतमय दर्शन महाराष्ट्र.
ओके, हा समजलं.
म्हणजे
वेगवेगळ्या प्रकारचे आपले संस्कृतीचे डान्स वगैरे.
हा, आणि शनिवारी 27 डिसेंबरला रात्री 8 वाजता स्मार्ट सुनबाई महाअंतिम सोहळा.
सोहळा.
हा, सोहळा. आणि रात्री 10 वाजता श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूर निर्मित आणि काय पौराणिक व ट्रिक्सिनयुक्त दशावतारी नाटक जोगू लांबा, जोगू लांबा. तर नक्की यावा तुम्ही, आम्ही पण असतलो. खरंच म्हणजे अशी पूर्ण अशी गर्दी दिसाक होई. माझा माहेर असा आणि तुमका मी सांगते पूर्ण डिरेक्शन पण कसं असा. विरणवरसून सरळ आतमध्ये जायचं, कोण पण सांगताला चुनवरे खयता. सरळ गेल्याच्या नंतर
याचं नाव विचारा. आरुश्रीचं घर काय?
हा, विचारलं तरी काय नाही. मग नंतर असं पूर्ण सड्यावर असं पूर्ण ओपन स्पेस असा, त्याच्यामुळे तुमका लगेच दिसतला की असं तुमका शोधूक म्हणजे काहीच कठीण होताला नाही. तर नक्की येवा. आणि आता आमचो Anniversary पुढचा आता दाखवतो प्लॅन कसं काय.
आज काय जास्त असा काय मोठा नाही.
मोठा असं काय नाही, असं simple केलं ना.
आमचं काय नॉर्मलच असतं.
हा, तर म्हणजे आणि हेंका सांगते हा, तर ना म्हणजे हे बोलायचे माका की काय ते म्हणजे तुम्ही माझं पहिल्यांदा बर्थडे असताना मी कधी गेलेच नाही, ते काय ती स्टोरी सांगा माका.
काय?
कसं कसं करायचं तुमचं बर्थडे सेलिब्रेशन?
म्हणजे कधीचा ह्याच्या आधी युट्यूब चॅनल सुरू करूच्या आधी जी काही वर्ष होती तर आम्ही बर्थडेच कोणच नाही सेलिब्रेट करायचो.
युट्यूबवर
माझा दादा नाही, दुसरा दादा नाही, घरात कोणचाच बर्थडे नाही. म्हणजे काय करायचं बर्थडे एवढं. मग त्याच्यानंतर हळूहळू मी बघू लागलोय की बाकीचे पण कोण कोण करतात. मग नंतर मी केक आणायचो फक्त घरात, आम्ही तिघाच कापायचे, काप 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 वाटायचे, खायचे. त्याच्यानंतर हळूहळू आता सगळेजण विश करू लागले. मग वाटायला लागलं की नाही आपण पण आता करूया बारीक सारीक काहीतरी.
आणि हे पण सांगा ना, तुम्ही बोललात मला की मी पहिल्यांदा बर्थडे असायचो तो एकटंच जायचंय समुद्र. हा,
तेव्हा ना माका असं म्हणजे बाकीचे करायचे सेलिब्रेट आणि काही काही फिराक जायचे, माझ्यासोबत कोणच नसायचं. मग मी असं एकटंच जायचो फिराक. एकदा तर मी आचऱ्याच्या बीचवरती गेलाय, पूर्ण तिकडे फिरलाय एकटोच मस्तपैकी समुद्राच्या बाजूक. सगळं बीच वगैरे माका लय आवडतात, त्याच्यामुळे एकटोच जाऊन बसलाय मस्तपैकी आणि इलाय घराक दुपारी.
<laughs>
तर birthday चा असं काय मोठं प्लॅन आमचं कधी नसतं.
आणि आता म्हणजे युट्यूब जेव्हापासून चालू केलंय त्याच्यामुळे आता आपली फॅमिली खूप भरपूर झाली आणि त्याच्यामुळे आपल्या एवढे भरभरावून असे विशेष येतात.
Family खूप मोठी झाली आणि त्याच्यामुळे खूप एवढे विशेष येतात ना की
भरपूर तुमचं प्रेम असं हे म्हणजे हा भरपूर आता.
माझ्या बर्थडेच्या टायमिंगला 2-2.5 हजारच्या वरती हे होते, विशेष होते. आणि मी 2 दिवस सगळ्यांका रिप्लाय देत होते. दुसऱ्या दिवशी माका सगळेजण विचारत होते, अरे आता रिप्लाय देत? <laughs> म्हटलं मी कंटिन्यू 2 तास बसलोय आणि सगळ्यांका thank you so much, thank you so much.
मी पण लग्नाच्या आधी मी खरं सांगते, लग्नाच्या आधी पण माका ना 101 लोक करायचे आणि आता पण माका ना 1000च्या वरती लोक मेसेज करतात.
पण ना, प्रेम असा आणि म्हणजे
त्यांचा प्रेम असा. Anniversary काल माका अजिबात <laughs> हे नाही, रिप्लाय करूक भेटलो नाही. म्हणजे तुम्ही आता व्हिडिओ बघत असाल तर, त्यामुळे खरंच सॉरी, कारण मी तिकडे होतो आणि मी कोणाचेच message नाही बघितले.
हा पूर्ण म्हणजे शूटसाठी होते, हे कामानिमित्त तिकडे गेले, त्याच्यामुळे समजू शकते. आता काय ना.
म्हणजे आज आजच्या दिवशी. ते व्हिडिओ लेट बघत असतील ना, म्हणून म्हटलं कालच.
आजच्या दिवशी.
तर चला आता बघूया, खूप मोठं वाढता व्हिडिओ, त्याच्यामुळे आता काय सेलिब्रेशन करूचा बघूया. आणि काय ना आणलं ना टोपासून <laughs> तर आपण बघूया काय माहित नाही, माहित आहे तसा पण कसा आता माहित नाही, बघूया.
चला तर ओमकार आणि अंकेश इलो हा. आणि आमच्या लग्नाची अशी केक कापूची तयारी. एकच केक आणलेलो आहे, ह्यानं आणलेलो. मी तर ऑर्डर काय केलंय नाही आज, कारण जास्त रवतात. आणि हे बघा, ह्यांनी मस्तपैकी गेटअप केला आणि या अजिंक्य दादानी दिलेला असं ना हे.
हा, आपण मुंबईत गेलो तेव्हा त्यांनी गिफ्ट दिलेला, आज म्हटलं घालूया. कसा दिसता?
कसा दिसता दादा कमेंट करून सांगा, बघितलास काय?
Yes. सगळ्यांनी सांगा.
हो.
आज मी गेलोय कॉम्पिटिशनला.
हे झोप काढ, आज काढतात.
कॉम्पिटिशनला गेलोय ना, तर एक पोरगो इलो हा कोल्हापूरचो, तर तो माका म्हणता आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. म्हटलं कुठचे बघतो? तर फिशिंगचे. राज नाही इलो हा. म्हटलं असा घरी या, हल्ली कमी येतात, म्हटलं 12वी आहे त्याची, हल्ली नदीवर जाऊकच नाही आम्ही तसे. तर आता बघूया, केक कापूया.
आणि मी ना व्हिडिओच्या आधी ना श्री स्वामी समर्थ बोलते ना, म्हणून त्या काकांनी पण ना अजिंक्य दादांच्या पप्पांनी हे दिलं आपल्याला कॅलेंडर.
कॅलेंडर.
श्री स्वामी समर्थ. मस्तच. चला आता केक कापून घेऊया.
थंडी असं.
हवा सुटली.
नाळ्यातलं उचलून घेऊन इलय.
नजर लग जाएगा.
कॅमेरा समोर येत नाही ती.
आमच्याकडे पुरुष नाही करत तिकडे.
पुरुष तसं म्हणजे सुवासनं करतात.
अरे म्हणा.
बोला बोला.
Happy anniversary to you, sorry to you.
आपण अर्धाच होता.
अरे ते यमक जुळत नाही रे.
तरी मराठी एक यमक जुळवून बनवा, सगळ्यांकाच आवश्यक आहे.
मस्कायचा जा. बरोबर आहे.
तर मंडळी आता जेव बसलेत.
ओमकार मागच्या टायमिंगला बोलवतो. माझ्या बड्डेक सोमवार होतो त्याच्यामुळे व्हेज, तुमच्या बड्डे गुरुवार होतो त्याच्यामुळे व्हेज. आज काय असा स्पेशल बिर्याणी ऑर्डर केली. हा.
कैसून आणलं?
मुंबई काय का?
मुंबई बिर्याणी.
हां, मुंबई बिर्याणीवाल्याकडसून आणि एक नंबर असता, भारीच. मग ती थंड झाली, आम्ही लवकर गेलेलो मी आणि पप्पा, त्याच्यामुळे. आता वाजले 9:30.
टेस्ट मस्त असते.
तर मंडळी सगळ्या झाला आणि गिफ्ट देवता लक्षात नाही. आईने आता आठवण केली आणि तू गिफ्ट आणलंस ना. हात धुवून घे, पतीले. तोपर्यंत मी गिफ्ट काढते. दाखवलंय मगाशी. आ? हे घ्या. दुबईची तिकीट.
दुबईतून जा, हाँगकाँगला जातले. विक्रोळी टू मुलुंड. हरी पेठे ज्वेलर्स.
बापरे, माझ्या आधी बारीक बारीक जवळ जवळ.
वातमा इतके आणलं वाटतं. स्टीलचं काय ते?
सिल्वरची चैन बोललेले माका.
मी काय बोललेलं?
हे बघा.
अरे जाड आणलं.
मग काय, मस्त बघून आणलंय. जरा घालते तुमका.
थंड लागते. लय लांब आहे
लय जड असा हो, वेट बघा.
किलो हा.
ओ मग वजन बघ कसला जड हा.
किती ग्रॅमची आहे ते? त्या दिवशी दाखवली ती हलकी होती ना.
ही बघ अंकेश, दाखवते सगळ्यांका.
वाडीत जाऊन येतो असं बसते.
ही बघ.
पडद्यामागे कोण आहे तिकडे?
पडद्यामागचे कलाकार. आईंका इकडे दाखवलंय. हे बघा, तुमका दाखवची राहते बघा, हात लावून.
ते आता राहू दे, नंतर बघतो.
कसं आहे बघा.
हा.
सोन्याचं असं ते गुलाबी ह्याच्यात ठेवलं, या पांढऱ्यात ठेवलं.
हा.
घाला आता.
बघूया किती लेंथ हा.
धरा.
तेवढीच हा. घाल. हा, थंडी लागते.
हे सगळं शूट झालंय.
असं जास्त लेंथला होते काय?
हार्दिक
आई आज यांका रोस्ट रोस्ट करतात हा.
हार्दिक पांड्यासारखे.
त्याच्यावर डायमंड आहेत पण हार्दिक पांड्याच्या चेनवरती एवढी आपली हे नाही हा.
डायमंड आहे.
हातात ठेवूक नाही दिलंय ती.
डायरेक्ट जातोय.
तोकडी करून घेऊ शकतो ती का? बघूया चला नंतर. आजचा व्हिडिओ आपण हयच थांबवूया. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.